SANGLI Miraj Kupwad महानगरपालिकेतील प्रस्थापित नगरसेवकांच्या विरोधात समाजवादी पार्टीचे गांधीगिरी आंदोलन. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका स्थापन होऊन तब्बल सत्तावीस वर्ष उलटली तरीही तिन्ही शहरांतील मूलभूत समस्या सोडविण्यात प्रस्थापित नगरसेवक व महापालिका प्रशासन पूर्णपणे अपयशी ठरली आहे. याच पार्श्वभूमीवर तसेच नवीन चेहऱ्यांना संधी मिळावी या मागणीसाठी समाजवादी पार्टीच्या वतीने जिल्हाध्यक्ष श्री नितीन मिरजकर यांच्या नेतृत्वाखाली गांधीगिरी पद्धतीने एक अनोखे आंदोलन करण्यात आले. तीन किंवा त्यापेक्षा अधिक वेळा नगरसेवक राहिलेल्या प्रस्थापित नगरसेवकांना गुलाबपुष्प अर्पण करून आता आपण थांबावे व नवीन चेहऱ्यांना संधी द्यावी असे आवाहन या आंदोलनातून करण्यात आले. आंदोलनाची सुरुवात सांगली स्टेशन चौक येथील महात्मा गांधी यांच्या पुतळ्यास अभिवादन करून करण्यात आली. त्यानंतर कार्यकर्त्यांनी माजी महापौर श्री दिग्विजय सूर्यवंशी यांच्या निवासस्थानी भेट दिली, मात्र ते घरी नसल्याने भेट होऊ शकली नाही. पुढे माजी नगरसेवक श्री लक्ष्मण नवलाई यांच्या कार्यालयाकडे मोर्चा वळवण्यात आला. येथे त्यांना गुलाबपुष्प देऊन वॉर्डचा शहराचा विकास झाला तेवढा पुरेसा असून आता आपण थांबा, तसेच विधानसभा निवडणुकीसाठी प्रयत्न करा व नवीन चेहऱ्यांना संधी द्या असा संदेश देण्यात आला. श्री नवलाई यांनी गुलाब स्वीकारून आंदोलनाचा सन्मान केला. यानंतर कार्यकर्त्यांनी कुपवाड भागातील माजी नगरसेवक श्री विष्णू माने यांच्या निवासस्थानी भेट दिली, मात्र तेही घरी नसल्याने भेट होऊ शकली नाही. अशा प्रकारे तीन माजी नगरसेवकांच्या घरी भेट देत समाजवादी पार्टीच्या कार्यकर्त्यांनी ठरलेल्या दिवशी आंदोलन यशस्वीपणे पार पाडले. या गांधीगिरी आंदोलनाबाबत अनेक नागरिकांनी जिल्हाध्यक्ष श्री नितीन मिरजकर यांना दूरध्वनीवरून आंदोलनाचे कौतुक केले व पाठिंबा दर्शवला. उलट प्रस्थापित नगरसेवक मात्र आंदोलकांच्या आगमनाची चाहूल लागताच घरी व कार्यालयात थांबण्याऐवजी बाहेर राहणे पसंत करत असल्याचे दिसून आले. या आंदोलनात समाजवादी पार्टीचे जिल्हाध्यक्ष श्री नितीन मिरजकर यांच्यासह श्री आबासाहेब गडदे, श्री राजू शिरकनाळे, श्री दादासो साळुंके, श्री अविनाश मासाळ, श्री संभाजी पोळ, डॉक्टर प्रमोद दीप, श्री विश्वास पाटील, श्री अजित कोठावळे, श्री राजशेखर पाटील, माजी नगरसेवक श्री विद बर्वे, श्री अमोल पाटील, श्री जोहेब मुल्ला, श्री प्रमोद सूर्यवंशी, श्री रणजित हळीजोळकर, श्री अमोल कोष्टी, श्री श्रीशैल कोठावडे व श्री मोहसिन शेख उपस्थित होते.